नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
इचलकरंजी येथील I G M रुग्णालय येथे रुग्णांना मूलभूत उपचाराबरोबर गंभीर व अतिगंभीर रुग्णाबाबत वैद्यकीय उपचार करावा. वंचित बहुजन आघाडी. इचलकरंजी शहर परिक्षेत्रातील रुग्णांचा आधारवाड असलेल्या I G M हॉस्पिटलमध्ये आवश्यक ते सर्व उपचार वेळेत करावेत, तसेच गंभीर व अतिगंभीर रुग्णांच्यावर देखील आवश्यक ते वैद्यकीय उपचाराची सोय उपलब्ध करून द्यावी, अशा आशयाचे निवेदन वंचित बहुजन आघाडीच्या वतीने I G M hospital वैद्यकीय अधिकारी सौ भाग्यरेखा पाटील यांना दिले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा अध्यक्ष प्रमोद कदम, ॲडव्होकेट महेश कांबळे, राजाराम माळगे, जितेंद्र ताकपिरे, रमेश जानराव, दयानंद बगाडे, शीतल कांबळे, अशफाक बाडीवाले, विश्वास फरांडे, अनिल माने, विकी चाफेकर, विजय कांबळे, रावसाहेब निर्मळे, प्राशिक माने, शुभम कांबळे, अक्षय शेवाळे, महादेव कांबळे, आनंदा चौगले, तानाजी सोनवणे, चेतन शिंदे, आनंदा चौगले, उत्तम कांबळे, चित्तरंजन कांबळे, आशुतोष भाई माने, वैशालीताई कांबळे इत्यादी उपस्थित होते.
आज इचलकरंजी I G M रुग्णालयामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं. विषय असा होता की येथील जे येणारे जे रुग्ण आहेत ते कामगार वसाहतीतून दलित, शोषित, वंचित घटकातील येतात आणि उत्तर कर्नाटकातून सुद्धा या ठिकाणी अनेक रुग्ण उपचारासाठी येत असतात. परंतु या ठिकाणी अनेक वेळा तक्रारी झालेल्या आहेत की रुग्णांना योग्य उपचार मिळत नाहीत, रुग्णांना योग्य सुविधा मिळत नाहीत. त्यासाठी आपण या I G M हॉस्पिटलच्या मुख्य कार्यकारी अधिकारी भाग्यरेखा पाटील यांना भेटलो आता आम्ही त्यांना आम्ही सूचना केलेली आहे, मागणी केलेली आहे की इचलकरंजी शहर आणि परिक्षेत्रातील जो रुग्णांचा हा आधारवड रुग्णालय आहे, इंदिरा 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 गांधी रुग्णालय, त्याचा नावलौकिक चांगला आहेच, पण त्या नावलौकिकासारखंच या ठिकाणी चांगले उपचार होणं फार गरजेचं आहे. त्यांनीसुद्धा या ठिकाणी मान्य केलं आहे की या आठ दिवसामध्ये चांगल्या प्र प्रकारच्या सुविधा या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करू आणि या ठिकाणी आपण ज्या सूचना केल्या त्याबद्दल त्यांनी आमचा आम्हाला धन्यवादसुद्धा दिले. पण आम्हाला या ठिकाणी ह्या सुविधा होण्यासाठी आम्ही कायम सातत्याने या ठिकाणी पाठपुरावा करण्यासाठी इचलकरंजी शहर वंचित बहुजन आघाडी आणि कोल्हापूर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे.